आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
जनता ज्युनियर कॉलेजचा इंथुसिया दोन हजार चोवीसचा जल्लोष, डीजेच्या तालावर थिरकले विद्यार्थी. सुख म्हणजे काय असतं या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्या माधवी निमकर यांची उपस्थिती.
म्हणजे सर, सुख म्हणजे फक्त पैसा नाही, सुख म्हणजे फक्त अ, काय म्हणतात मटेरियलिस्टिक गोष्टी नाही आहेत.
तर होऊन जाऊ दे.
हा चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे आमच्यासाठी सुख आहे.
मग आता होऊन जाऊ दे शालिनी.
हा अ, तर कोण अ, कोण कोण बघतं सुख म्हणजे नक्की काय असतं? ओके, फाईन. खरं उत्तर द्यायचा, खरं उत्तर द्यायचा. मी आले म्हणून नाही खरं उत्तर द्यायचं. सुख म्हणजे नक्की मध्ये जास्त कोण आवडतं, गौरी की शालिनी? <laughs> बरं बरं, गौरी आवडते. गौरी का आवडते? कारण ती स्वभावाला गोड आहे, दिसायला गोड आहे. आणि मी आवडण्याचं कारण वेगळं आहे, मी तिला त्रास देते. सो तुम्हाला डायलॉग ऐकायचा आहे? काय बाबा, काय म्हणणार?
खोपोली शहरातील शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य असणारी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजचा इंथुसिया दोन हजार चोवीसचा जल्लोष उत्साहात संपन्न झाला. या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी टीव्ही मालिकावर प्रसिद्ध असणाऱ्या सुख म्हणजे काय असतं या मालिकेतील अभिनेत्या माधवी निमकर यांची उपस्थिती लाभली, त्यामुळे विद्यार्थी वर्गाच्या उत्साहात भर पडली. यावेळी अभिनेत्या माधवी निमकर यांनी माझी कर्मभूमी मुंबई असली तरी माझी जन्मभूमी खोपोली आहे. या जनता विद्यालयात आपण शिक्षणाचे धडे गिरवले आहेत, त्यामुळे या प्रांगणात खेळलो बागडलो असल्याचे सांगत जुन्या आठवणींना उजाळा देत असताना निमकर भावूक झाल्या आणि लगेच विद्यार्थ्यांना मालिकेची झलक दाखवत उत्साह वाढवला. खोपोली शहरात खालापूर तालुका शिक्षण मंडळाची जनता विद्यालय आणि जनता ज्युनियर कॉलेजमध्ये पंधरा हजाराहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर महाविद्यालयाचे शिक्षण घेणारे विद्यार्थीही मोठ्या प्रमाणात असल्याने रोजच्या अभ्यासक्रमातून थोडासा विरंगुळा आणि जल्लोषाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा वेगळ्या माध्यमातून उत्साह वाढावा यासाठी या उद्देशाने इंथुसिया दोन हजार चोवीसचा जल्लोष या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या पसंतीचे ड्रेस परिधान करण्याची मुभा देऊन डीजेच्या तालावर जल्लोष करण्यासाठी सूट देऊन वेगळा आनंद लुटण्याची सूट देण्यात आली होती. या भव्य दिव्य कार्यक्रमाला आकर्षण म्हणून प्रसिद्ध मालिका अभिनेते आणि जनता विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी सुख म्हणजे काय असतं या मालिकेतील प्रमुख भूमिकेतील माधवी निमकर यांची उपस्थिती लाभल्याने विद्यार्थी वर्गाच्या उत्साहात भर पडल्याने विद्यार्थी वर्गाने जल्लोष करून माधवी निमकर यांचं स्वागत करून दाद दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्याध्यक्ष किशोर पाटील, अब्बू जलगावकर, दिनेश गुरव, राजेश अभुनी, दिलीप पोरवाल, कैलास गायकवाड, चंद्रकांत केदारी, अनंता हडप, भास्कर लांडके, जितेंद्र रावळ यांच्यासह जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप देशमुख, उपप्राचार्य मिलिंद मराठे, कानिफनाथ गोरे, उपमुख्याध्यापक हेमंत खाडे, पर्यवेक्षक के पी चौधरी, सौ भूतकर मॅडम यांच्यासह अन्य शिक्षक आणि हजारो विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन धर्मेंद्र म्हात्रे आणि अभिजित देशमुख यांनी केले. आता पाहूया या जल्लोष कार्यक्रमाचे काही क्षणचित्र.
ज्या ठिकाणी मी इथे शिकले, ज्या ठिकाणी मी लहानाची मोठी झाले, विद्या अवगत केली, तुम्ही जिथे उभे आहात ना तिथल्या प्रत्येक ठिकाणी माझ्या मेमरीज आहेत, प्रत्येक ठिकाणी माझ्या मेमरीज आहेत. त्यामुळे I am so happy. माझा आनंद म्हणजे मी मी एंटर केलं गेटमधून त्यावेळेला माझा पहिला पाचवीचा वर्ग, नंतर सहावीचा वर्ग, इथे एट स्टँडर्डला असतानाचा वर्ग, मागे दहावीचा वर्ग, नववीचा, मला सगळं आठवत आहे आणि खूप बरं वाटतंय. जिथे तुम्ही उभे आहात ना पुढे, तिथे साखळी लावलेली असते. त्या साखळीवरती बसून किती वेळा सरांचा ओरडा खाल्लाय मी. मधल्या सुट्टीमध्ये फिरणं असो, बाहेर गेटच्या बाहेर लहान असताना बोरं खाणं असो, चॉकलेट्स घेणं असो, गोळा खाणं असो, मी सांगू नाही शकत केवढ्या मेमरीज आता बाहेर येत आहेत. खूप बरं वाटतंय, तुम्ही इतकं छान welcome केलं माझं. सो खूप बरं वाटलं. हो हो, येस येस, हो हो हो, बोलणार, शालिनीचा डायलॉग बोलणार. लँग्वेज मधला हवाय की आत्ताच्या लँग्वेज मधला? म्हणजे आधी कोल्हापुरी भाषेतला असं म्हणा की काय मग सुख म्हणजे नक्की काय असतं? बरोबर बघायले ना तुम्ही, रोज बघायले ना, सोमवार ते शनिवार लागते बरं का सिरियल. त्याच्यामध्ये माझं एकच काम आहे, त्या गौरीला संपवायचंय, आहे का नाही? आणि खरं सांगा, आवडतंय का नाही मी जे काम करते का नाही?
हो काय होय म्हणा की मग हो नसतं. कोल्हापूरमध्ये आमच्या होय असतंय. तवा ही सिरियल शेवटपर्यंत बघायची हाय. सुख म्हणजे नक्की काय असतंय. आणि जर ए पोरीनो, गोऱ्या गोमट्या चिकण्या पोरीनो, जर रोज सिरियल बघितली नाही ना तर गाठ माझ्याशी आहे. नाव काय माझं? आता मी बोलू शा ली.